वाढदिवस झाला, सर्वांची फर्स्ट क्लास जेवण झाली. तर नमस्कार मंडळी, रात्रीचे आठ वाजलेत. मी आलो तात्या गंधुराच्या आनंदवन या हॉटेलवरती. माझी पुतणी लाडकी शिवन्या हिचा आज पहिला वाढदिवस होता. वाढदिवसाची जोरदार तयारी या ठिकाणी चालू होती आणि ही लाडकी शिवन्या इतकी खुश होती, उड्या मारत होती, हसत होती, खेळत होती. एरवी आपण पहिल्या वाढदिवसाला लहान मुले रडतानाच पाहिलो, परंतु इथं चित्र वेगळं होतं. शिवन्याची ही सगळी मित्र कंपनी या ठिकाणी आली होती आणि हा माझा लाडका भाचा सर्वेश त्याच्या आजोबाशिवाय तिथं राहत नव्हता. माझ्याकडे तर तो आलाच नाही. दुसरीकडे हा पुतण्या शिवांश जॅकेट घालून सगळीकडे मिरवत होता. लगेच शिवन्याचा पहिला वाढदिवस दिमागदार साजरा झाला. लगेच फोटो सेशनला सुरुवात झाली. आजी आजोबांनी शिवन्याला घेऊन फोटो काढला, मीही शिवन्याला घेऊन फोटो काढला. लगेच शिवन्याचे जे मित्रमैत्रिणी आले होते त्यांनी गिफ्ट द्यायला सुरुवात केली. शिवन्याच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना स्टेजवर बोलवून शिवन्यासोबत एक फोटो घेण्यात आला. वाढदिवसानंतर सर्वांसाठीच शाकाहारी जेवणाची मेजवानी या ठिकाणी केली होती. हॉटेल आनंदवन या ठिकाणी वाढदिवस, मीटिंग व इतर प्रोग्राम करण्यासाठी चांगली व्यवस्था आहे. हॉटेल आनंदवनचं जेवण चविष्ट व मनतृप्त करणारे आहे. आपणही हॉटेल आनंदवनला एकदा अवश्य भेट द्या. माझा बच्चा सर्वेश आणि दीदी मजेत जेवण करत होते. मी आधी खात्री केली, सर्वांचे जेवण झाले ते बघितलं आणि सर्वात शेवटी आम्ही जेवायला. जेवण अतिशय चविष्ट होतं. जेवल्यानंतर पोट तर भरलंच, त्याबरोबर मन सुद्धा भरलं. दिलेल्या चांगल्या सेवेबद्दल हॉटेलचे मालक तात्या गंधुरे यांचे मी आभार मानले व जय महाराष्ट्र केला.